चिखलीत राष्ट्रवादी शिवसेना नगर परिषद निवडणूक एकत्र लढणार. नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. चिखलीत महायुती होणार का, याकडे कार्यकर्ते व सर्वसामान्य मतदाराचे लक्ष लागले असून सर्वच संभ्रम अवस्थेत आहे. महायुतीमधील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपाने अद्यापही राज्यात आणि केंद्रात मित्र पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला चर्चेचे निमंत्रण दिलेले नाही. त्यामुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेने एकत्र बैठक घेत नगर परिषद निवडणूक युतीमध्ये लढण्याचा निर्णय घेतला आहे. दहा नोव्हेंबर पासून नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून अद्यापही राज्यात आणि केंद्रात सत्तेत असलेल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती संदर्भात एकही बैठक झालेली नाही. त्यामुळे वरिष्ठांच्या आदेशानुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवारांची महत्त्वाची बैठक अमराईमधील गजानन महाराज मंदिरात पार पडली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष मनोज दांडगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दत्ता खरात, शिवसेना नेते कपिल खेडेकर, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष संतोष परिहार, शिवसेना तालुका अध्यक्ष गजानन मोरे, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष तुषार बोंद्रे, शिवसेना शहर अध्यक्ष विलास घोलप, राष्ट्रवादी युवक प्रदेश उपाध्यक्ष शेखर बोंद्रे, ओबीसी जिल्हाध्यक्ष सुभाष देवडे यांच्यासह दोन्ही पक्षातील सर्व इच्छुक उमेदवार हजर होते. लोकसभा आणि विधानसभा निवडणूक आपण महायुतीमध्ये लढलो असून कार्यकर्त्यांची ही निवडणूक देखील आपण महायुतीमध्येच लढावी अशी भावना सर्वांची आहे, परंतु अद्यापपर्यंत मित्र पक्ष असलेल्या भाजपकडून कुठलंच निमंत्रण मिळालेलं नाही. त्यामुळे वेळ कमी असल्याने वरिष्ठांच्या आदेशाने आपण आज ही बैठक बोलाविली असून येणारी निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र मिळून लढू असे आवाहन मनोज दांडगे यांनी केले.
हा स्टार्ट.
आज चिखली येथील जाफराबाद रोडवरील ज्ञानदेव नगर या भागातील गजानन महाराज मंदिर या ठिकाणी महायुतीची महत्त्वपूर्ण अशी बैठक या ठिकाणी संपन्न होत आहे. महायुतीच्या या बैठकीमध्ये प्रामुख्यानं दोन घटक पक्ष की जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना या दोन्ही पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजची बैठक ही चिखली शहरातील स्थानिक नगर परिषदच्या निवडणुकीच्या संदर्भामधली एक महत्त्वपूर्ण बैठक आहे. गे आज निवडणुकीची अर्ज भरण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे.
दोन्ही घटक पक्ष, आमचा एक महत्त्वाचा पक्ष राष्ट्रीय पक्ष भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून वाट पाहत आहे की युतीसाठी चर्चा ही कधी होती आहे, परंतु स्थानिक लेवलवर कुठल्याही प्रकारची चर्चा आजपर्यंत न झाल्याने दोन्ही पक्षातील कार्यकर्ते अतिशय व्यथित होऊन त्यांनी आजची प्रामुख्याने ही बैठक या ठिकाणी घेतली. आणि पुढे जर भारतीय जनता पार्टीकडून अगदी सकारात्मक जागा दोन्ही पक्षांना नाही मिळाल्या तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना चिखली शहरामध्ये नगर परिषद स्वतंत्र आणि स्वबळावर दोन्ही पक्ष एकत्रित येऊन या ठिकाणी लढणार आहे. दोन्ही पक्षांची युती या ठिकाणी होणार आहे. आणि अजूनही जर समविचारी पक्ष या चिखली शहरामधले किंवा तालुक्यामधले जर काही असतील तर हे दोन्ही पक्ष त्या पक्षांना सुद्धा या ठिकाणी सामावून घेणार आहे, हे सुद्धा मी आजच्या या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी नमूद करतो. आजची बैठक ही प्रामुख्यानं सर्व पदाधिकारी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि शिवसेनेचे वरिष्ठ स्तरावरच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मान्यतेनं आजची बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे, हे सुद्धा या ठिकाणी नमूद करतो. थांबतो. धन्यवाद.
आज महायुती पक्षातील घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व शिवसेना ह्या दोन्ही पक्षाचे प्रमुख नेते, प्रमुख पदाधिकारी व दोन्ही पक्षातील इच्छुक कार्यकर्ते यांनी होऊ घातलेल्या दोन हजार पंचवीस नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीसंदर्भात आज आमची बैठक झाली. या बैठकीमध्ये हे बैठक घेण्याचं कारण म्हणजे आपण सर्व मी सांगू इच्छितो की आज हा कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प इच्छुक उमेदवार व शिवसेनेचे इच्छुक उमेदवार आम्ही येत्या पंधरा तारखेपर्यंत आमच्या महायुती घटक पक्षातील भारतीय जनता पार्टी असून आम्ही यांची पंधरा तारखेपर्यंत आम्ही यांच्या आदेशाची वाट पाहणार आहेत व यांची जे अजून बैठक अजून कोणतंही निमंत्रण आम्हाला साधं भेटलं नाही, म्हणून आज आम्ही दोन्ही पक्षांनी निर्णय घेतला आहे. कदाचित पंधरा तारखेपर्यंत ह्या महायुती पक्ष भाजप भारतीय जनता पार्टीचे आम्हाला कधी कोणता निरोप आला नाही तर आम्ही ही निवडणूक राष्ट्रवादी पक्ष काँग्रेस पक्ष व शहर शिवसेना ही महायुती म्हणून पूर्ण ताकदीनिशी लढण्यात येतील अशी मी सर्व या दोन्ही पक्षाच्या वतीने आपणास ग्वाही देतो.